Hello, good morning. आज रेसिपी शूट करायची आहे, त्याच्यामुळे रेसिपी शूट करायच्या अगोदरची जी पूर्वतयारी आहे ती लागलेली आहे मी करायला. आज मस्त असं मोड आलेल्या चण्याचा चटपटीत असा नाश्ता बनवणार आहे. तर हे बघा, त्याच्यासाठी मी कोथिंबीर, रवा वगैरे, कांदा, टोमॅटो सगळं चिरून ठेवलेलं आहे. आणि शर्विलचा कसा बाहेर खेळ चालू आहे, त्याचीसुद्धा तयारी करायची. हे बघा कशी लपाछपी करायला चालू आहे. तर चला, इथे शर्विलच्या टिफिनसाठी नाश्ता बनवून घेतलेला आहे, त्याची बॉटल वगैरे भरते आणि आता त्याच्या शाळेचं टायमिंग होत आलेलं आहे, त्याच्यामुळे जाऊन त्याला शाळेला सोडून येते. आज शाळासुद्धा त्याची 2 तासाने लगेच सुटणार आहे. तर चला आता पटापट आवरते आणि शर्विलला शाळेत सोडून येते.
हॅलो, नमस्कार, मी दर्शना, आपल्या यूट्यूब चॅनल तुमचं खूप खूप स्वागत आहे. रेसिपी घेतली होती करायला, अर्धीच झालेली रेसिपी, कारण शर्वीलचं झालेले शाळेचं टायमिंग. तर चला, तयारी केलेली आहे, त्याला शाळेत सोडून येते आणि मग उरलेली रेसिपी पुढे आपण कंटिन्यू करूया. आज मंगळवारसुद्धा आहे आणि 2च तास त्याची शाळा आहे, त्याच्यामुळे परत 2 तासांनी त्याला जाऊन घेऊन यायचं आहे. आज मंगळवार आहे, भाज्या पण आणायच्या आहेत, त्याच्यामुळे पटापट ही घरातली कामं आवरून घ्यायची आहेत. पण आत्ता अगोदर शर्वीला सोडून येते आणि त्याच्यानंतर आपण पुढे रेसिपी कंटिन्यू करूया. चला, पाण्याची बॉटल घेतली. का लाजायला लागलाय? असा का लाजायला लागलाय? नाही रे, चल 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 उठ. झालेली आहे तयारी, शाळेत सोडून येते त्याला.
अर्धी राहिलेली रेसिपी आता पूर्ण करून घेते, कारण सध्या मॉर्निंगचं स्कूल चालू आहे, त्याच्यामुळे वेळ अगदी पटापट निघून जातो. रेसिपी आवरते, पुन्हा दुपारचं जेवणसुद्धा बनवायचं आहे.
शर्वील आता शाळेतून येईल. शर्वीला सोडून आल्यानंतर बाकीची जी उरलेली रेसिपी होती ती केली, इतर कामं आवरली. शर्वील आता शाळेतून येईल. आज पप्पा गेलेले आहेत त्याला आणायला. आणि बाहेर सकाळी कचरा काढून झालेला होता, पुन्हा आहे तसा अगदी पूर्ण अंगण पाला पडलेला आहे. कारण सध्या पानगळती असल्यामुळे असं वाटतं की बाहेरचा कचरा काढला होता की नव्हता असं झालेलं आहे. सकाळी एकदा पाला झाडून झालेला आहे, परत हा पाला इथेपर्यंत अगदी आलेला आहे. झाडलं होतं की नव्हतं असं दिसतंय सगळं. तर शर्विल आला शाळेतून. कशाला उघडतोय? ए, तू लवकर कसा काय आला? काय आणलं? गोळी दिली कसली? उलटीची. आणि तुला कुठे उलटी होते?
ती उलटी केली नाही.
अरे रात्री केली, पण ह्याला बसमध्ये जाताना तुला कुठे उलटी होते? मग जाणार आहेस उद्या तू ट्रिपला?
होय.
जाणार आहे? हां, आणि सर नको म्हटले की वेळेस मगाशी
नाही, सर म्हटले.
काय म्हटले?
सर म्हटले की त्याला आज दिवसभर आराम करू दे, अभ्यास बिभ्यास काय करू देऊ नका दिवस.
अभ्यासाचं काही नाव काढलं नाही.
हां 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 हां
दिवसभर विश्रांती घेऊ दे, उद्यापर्यंत बरा होईल. आणि उद्या त्याला काय करायचं, दात घासले की लगेच ही गोळी खायची.
हां, सरांना सांगायचं मला उलटीच होत नाही म्हणायचं कधी. मग ये म्हटले उद्या सर तुला, शर्विल तू आलाच पाहिजे सलील असं म्हटले.
नाही, सर म्हटले की आज दिवसभर जरा आराम करू दे, उद्या मग ये.
हां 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 हां, म्हणून लवकर सोडलंय तुला आराम करण्यासाठी.
आराम झाला. नाही, सरांना सोडलं.
सगळ्यांना सोडलंय, मला वाटलं तुला सोडलं. सगळी कामं आवरली, चपात्या करून झाल्या आणि आत्ता करणार आहे सोयाबडीची भाजी. त्याच्या आधी पाणी ठेवलेलं आहे गरम करायला. एका साईडला भात लावलेला आहे, वरण भात आणि सोयाबडीची भाजी आणि चपाती. आणि ही बघा मेहंदी घातलेली आहे भिजत. मेहंदी लावायची डोक्याला. 2 दिवस झाला भिजत घातलेली, वेळ मिळाला नाही. आता तिसरा दिवस आहे. छान अशी भिजलेली आहे मेहंदी आणि मस्त अशी काळी पण झालेली आहे. लोखंडी भांड्यात भिजत घातली की छान होते. मेहंदी कशी भिजत घालायची याचा जर व्हिडिओ हवा असेल तर शॉर्ट मी टाकलेला आहे, आपल्या चॅनलवरती आहे, नक्की तिथे जाऊन चेक करा. आणि हे बघा, हे सगळं मी त्याच्यामध्ये वापरलेलं होतं. काय काय आहे हे आपल्या चॅनलवरती शॉर्टमध्ये आहे, तिथे जाऊन तुम्ही नक्की चेक करा की मी मेहंदी भिजत घालताना काय काय वापरते ते. तर चला आता सोयाबीनची भाजी करते आणि मेहंदी लावून घेते. हे बघा, मी लागले रात्रीचं जेवण बनवायला. कुकर लावायचा होता पण कुकर काढलेला आहे, पण शर्वीला कणीस भाजून हवं आहे. मग मिस्टर म्हटले गॅसवर नको, बाहेर भाजून देतो. मग बाहेर लागलेले पाला जाळायला आणि मी आणले ही सळई न्यायला. चला तर बघूया. वरती चिक्कू निम्मा जाळणार आहे आता तुमच्या कंस भाजण्याच्या ह्याच्यात. ठेव त्याच्यावर ठेव, त्याच्यावर ठेव कणीस, भाजू देते.
तुटलेलं नाही, बरोबर आहे. तिथे तिथे ठेव, तिथे ठेव ठेव ठेव, पलीकडे ठेव, पलीकडे. अरे आत जाऊ नकोस.
त्यापेक्षा चूल पेटवल्या, चुली पटापट भाजून झाली असते ते. इथे काय सगळी भाजली नाही, आता चूल पेटवायला गेलेले आहेत. चुलीवर आता भाजायला चालू आहेत. कंस भाजायला आता चूल पेटवलेली आणि ह्या पिशवीत एक आहे वाटतं, ते घेऊन जाते. आजची भाजी ही मिस्टरांनी आणलेली, खूप दिवसानंतर बाजारात गेलेले ते. तर काय काय भाजी आणली ती पण अजून मी बघितलेली नाही आहे. बोरं आणले, काकडी, गाजर, पालक, कांद्याची पात, कोथिंबीर, पुदिना हे आणलेला आहे, गवार आहे. चला आता हे कणीस नेऊन देते बाहेर.
कसे उडायला आले आत्ता खरे भाजले ते. चट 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 असे उडाले की भाजले म्हणायचे. चला बाहेर लागलेले आहेत कधीच भाजायला. मी आलेले हा चिमटा न्यायला. चिमटा घेऊन जाते आणि ताट घेऊन जाते, कारण बरीचशीच कणसं भाजलेली आहेत, ते आता घरात घेऊन येतो. बुट्टे भाजून झालेले आहेत, त्या बुट्ट्याला लावण्यासाठी ते चटणी आणि मिठाची तयारी चालू आहे.
थोडीशी थोडी बस.
बस का? टाक मीठ. अरे मीठ टाक, अरे मीठ टाक, थांब त्याच्यात नको हे करू, मीठ टाक तरी. अरे तुला एकट्याला नाही, सगळ्यांच्याच कणसाला लावायचंय ते.
नाही, मला थोडं पाहिजे, मी थोडं घेणार.
थांब जरा, त्याच्यासाठी सगळ्यांच्या कणसाला लावायचंय. मीठ टाक अजून, थांब तरी. अरे तेवढंच बुडवायचं, थांब. <laughs> मी घेतलेलं पटलेलं नाही तर दुसरं घ्यायचं चालू आहे आता. ओके, खूप झाली चटणी, आता मीठ घे. बस. आता काय करणार? लिंबू. अरे पिळायचं नाही, अरे पिळायचं नाही, लिंबाला लावायचं ते. ते लिंबाला लावायचं आणि लिंबू चोळायचं त्याला.
One, two,
हा इकडे थांब, इथे खालती बस.
बस.
लाव चल, थांब बसते, तुला जे पाहिजे त्यालाच लाव. मस्त असा बुट्टा भरलेला आहे, बुट्टा आम्ही आता एन्जॉय करतो.
उद्या सकाळी शर्वीलच्या शाळेची ट्रिप जाणार आहे, तर ह्या ट्रिपची तयारी चालू आहे.
सहलीला जाण्यासाठी तयार झालेला आहे. 6:15 झालेले आहेत.
7 वाजता कसं दिसतो?
ते छान छान मुलं उत्सुकता आहे बघा त्यांच्यात. या बसमध्ये बसलेली आहेत मुलं. 4 बस आहेत एकूण, मिक्सिंग आहेत. पहिली, दुसरी, तिसरी, चौथी, पाचवी असे सगळे मिक्सिंग मुलं आहेत. बाकीच्या बस गेलेल्या आहेत. शर्विल बाय. तर चला, शर्विलची बससुद्धा गेलेली आहे. तर असा होता कालचा आणि आजचा दिवस. तर हा व्हिडिओ मी इथेच थांबवते. परत भेटू आपण अशाच नवीन व्हिडिओसोबत.